साईबाबांच्या दर्शनासाठी राज्यभरातून नव्हे तर देशविदेशातून भाविक साईनगरीत शिर्डीत येतात. देशातील दुसऱ्या क्रमांकाचं श्रीमंत देवस्थान म्हणजे शिर्डी. यामुळे शिर्डीत पर्यटक आणि भाविकांसाठी रेल्वेसह विमानतळ सेवासुद्धा सुरू आहे. मात्र आता शिर्डीतील विमानतळाला नोटीस देण्यात आली. 8 कोटी 30 लाखांचा कर थकवल्याप्रकरणी शिर्डी विमानतळाला शिर्डी ग्रामपंचायतीनं नोटीस दिली आहे. ग्रामपंचायतीनं शिर्डी विमानतळ प्रशासनाला जंगम मालमत्ता जप्तीचं वॉरंटही बजावलं आहे. 2017 पासून विमानतळ प्रशासनाकडून विविध स्वरूपातील 8 कोटी 30 लाखांचा कर थकीत आहे. विमानतळ प्राधिकरण, मुख्यमंत्री, पालकमंत्री तसंच शासन दरबारी अनेकदा पाठपुरावा करून सुद्धा कराची रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीनं जप्तीची नोटीस पाठवली. विमानतळाचं terminal building, petrol pump, ATC tower यासह विविध प्रकारची मालमत्ता जप्त करण्याचं वॉरंट ग्रामपंचायतीनं बजावलंय. तर कर जमा न केल्यास अधिकाराचा वापर करून जंगम मालमत्ता जप्त करणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे.